जागतिक वित्तीय पतमानांकन संस्था मूडीजनं आपल्या ताज्या अहवालात पुन्हा एकदा भारताला जगातली सर्वाधिक वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था म्हणून स्थान दिलं आहे. मूडीजच्या ग्लोबल मॅक्रो आउटलुक या अहवालात आर्थिक वर्ष 2026-27मध्ये भारत 6.5 टक्क्यांच्या विकासदरासह G20 देशातली वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था असेल, असं म्हटलं आहे. अमेरिकेनं लादलेल्या 50% आयात कराचा काही भारतीय निर्यातदारांना फटका बसला असला तरी बहुतांश निर्यातदारांनी आपली निर्यात इतर देशांकडे वळवल्यामुळे सप्टेंबर महिन्यात भारताच्या निर्यातीत सुमारे 6.75 टक्क्यांची वाढ झाली. त्याचवेळी अमेरिकेच्या निर्यातीत सुमारे 12 टक्क्यांची घट झाली आहे, असंही या अहवालात म्हटलं आहे. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढाव्याचीही या अहवालात प्रशंसा करण्यात आली आहे.